उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या टीसींचा कोकण रेल्वेकडून सन्मान. कोकण रेल्वेच्या मार्गावर गेल्या वर्षभरात सर्वोत्तम कामगिरी करत अवैध प्रवास रोखण्यात यश मिळवलेल्या कोकण रेल्वेच्या तिकीट तपासणीसना सन्मानित करण्यात आले आहे. या आर्थिक वर्षात तिकीट तपासणीसाठी तब्बल 21,17,80,741 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. गेले काही काळ कोकण रेल्वेच्या मार्गावर अवैध आणि विनातिकीट प्रवास करणाऱ्या मंडळींविरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत कोकण रेल्वेच्या मार्गावर काम करणाऱ्या तिकीट तपासणीसांनी उत्कृष्ट कामगिरी करत 78,115 कारवाया केल्या. यातून 21 कोटी 17 लाखांचा दंड वसूल करण्यात आला. गेल्या आर्थिक वर्षात या मार्गावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व तिकीट तपासणींना कोकण रेल्वेचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. संतोष कुमार झा यांनी गेल्या आर्थिक वर्षात तिकीट तपासणीसांनी केलेल्या कामाचे यावेळी कौतुक केले.